नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी Malvani पद्धतीमध्ये karlyachi suki bhaji घेऊन आलेले. एकदम सोप्या पद्धतीत आणि एक झटपट होणारी आहे आणि ही भाजी मुलंही आवडीने खातील. मुलांच्या टिफिनसाठी योग्य भाजी आहे, तर तुम्ही नक्की करा. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर मी आधी काय केले, कारल्याची जी वरची सालं असतात ती मी काढून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर काढून घेतल्यानंतर त्यातली मधली जी बिया असतात त्याही काढून घेतल्या आणि असे गोल गोल कापे करून घेतलेले आहेत. आता ह्याला मी मीठ लावलेलं आहे आणि मीठ हाताने चुरून घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू घेऊन तोही घालायचा आणि तोही व्यवस्थित लावून घ्यायचा आहे हाताने. आता ह्याला अर्धा तास मी साईडला ठेवून दिलं होतं आणि मग स्वच्छ असे 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे पाण्याने, म्हणजे ह्याचा कडूपणा जरा कमी होतो. आता गॅसवर तवा ठेवून 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कारली घालायची, ती मगाशी कापून ठेवलेली, ती धुवून वगैरे ठेवलेली ती घातलेली आहे. आणि ही बारीक गॅसवर व्यवस्थित अशी परतून घ्यायची. बघा असा कलर यायला पाहिजे, सुंदर लागते भाजी. तर फक्त लक्षात ठेवा, स्टेप टू स्टेप करा. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, त्याच तव्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घातल्या, ठेचून घेतल्या, त्याही व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता ह्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, तेही घालायचे आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मसाले आहेत ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, बारीक गॅसवर करायचे आहेत आणि करपवायचे नाही. तर आता हे झालेले आहेत. आता ही जी मगाशी भाजी तव्यावर परतून घेतली आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये गूळ घालायचं. गूळ नसला तरी तुम्ही साखरही घालू शकता, पण गूळ नाही तर साखर नक्की घाला. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडंसं मगाशी पीठला. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटोचा वापर केलेला नाही. टोमॅटो घातला तर त्यांनी अजून चिकट होऊ शकते भाजी आणि त्याच्यामुळे ते कडूपणा लागू शकतो, तर त्याच्यासाठी मी सोलं घातलेले आहेत. तर अशी कोरडी जर भाजी केला तर ही भाजी कडू लागत नाही. तर आता ही व्यवस्थित मी झाकण ठेवून 5-10 मिनटं अशी वाफ काढलेली आहे बारीक गॅसवर. आता ही झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं घातलेलं आहे. मस्त खोबरं घालायचं आहे भरपूर आणि कोथिंबीर घालायची आणि रेडी आहे भाजी. बघा मस्त अशी दिसायलाही खूप सुंदर आणि खायला तर खूप टेस्टी लागते अशी, म्हणजे कडू तिखट तिखट तर नाहीच आहे, नॉर्मली तिखट आहे, मग खूप सुंदर लागते. तर आणि कडूसुद्धा कमी आहे, तर मुलंही आवडीने खातील. आणि बघा ही भाजी कशी झाली ती मला नक्की सांगा आणि एकदा तरी ट्राय करा ही भाजी कशी झाली ती. आणि जर काही चुकलं असेल तर मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.